जय शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे 6:45 झालेत. माझी बॅग वगैरे सगळं रेडी आहे. मी पण शाळेत जायला पूर्णपणे रेडी झालो आहे. आता मी शाळेत जातो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आरसा खूप घाण झाला आहे, ते साफ करावं लागेल. सध्या मला माझं आवरू द्या, कारण की आता मला जायचं क्लासला पण जायचं आहे आणि मला जायचं आहे, मम्मीने सांगितलं काम, दूध आणायला आणि अंडा आणायला, ते आणायला पण जायचं आहे आता. तर आता आवरून घेतो पटकन. थांबा. आरसा खूप घाण आहे, तुम्हाला क्लिअर दिसत नसेल. खूपच घाण आहे आरसा, खरंच खूप म्हणजे खूपच घाण आहे. साफ केला पाहिजे उद्या. हाताला सगळी धूळ लागते त्या आरशाची, एवढा घाण येतो आरसा, खरं खूपच घाण झाला आहे. सध्या तरी मी रोज असंच जातो क्लासला. आधी ना मला साफ करावं लागला की आरसा, कारण की खूप खराब येतोय व्हिडिओ. दोन्ही पण आरसे साफ करावे लागणार आहेत. तुम्हाला या बाजूचा पण आरसा दाखवतो, एक मिनटं थांबा थांबा. हे बघा, या बाजूच्या पण आरशाची हालत सेमच आहे, पण हा थोडा तरी क्लिअर आहे. चला, मी तर फुल रेडी आहे. खालची ट्रॅक पॅन्ट घातली आहे, टी शर्ट मस्तपैकी. आणि इथं कपड्यांचा पसारा बघा माझ्या शाळेतल्या.
मित्रांनो, जेवायला या. आज थांबा, ताट दाखव. आज सगळं चिकन आहे, चिकन ग्रेव्हीवाला, रश्श्यावाला चपाती आणि त्यात काहीतरी भात असेल. फुल आज चिकनच चिकन. आणि आज मी तसं पण धापून प्रॅक्टिस करून आलो ना, फुल चिकन खाऊन अंगात ताकद आणायची, फुल अशी एनर्जी आली पाहिजे. माझ्या मागे हात लागले तो, कारण की गळ्यात पाय एवढा वेळा टाकलाय ना, असं असं वाटतं साल निघाल असेल याचं पार. लई त्रास होतोय. जेवताना मग भेटतो. मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 11:30. झोपायला गेले सगळेजण. आता मोबाईलच्या वर आवाज येत असेल तुम्हाला, TV बंद आहे. सगळेजण झोपताना देवाची गाणी ऐकत ऐकत झोपतात, त्याचा आवाज आलेला असतो ते. पण सध्या पाऊस पण थांबलाय. सकाळी किती जोरात पाऊस पडत होता, असं वाटलेलं उद्या पण अतिवृष्टीची सुट्टी भेटेल, पण उद्या आमच्या शाळेला सुट्टीच आहे. अशी नको अतिवृष्टीची सुट्टी भेटली, कशी सुट्टी नको. सुट्टी लागली नाही, घरात वैतागायला होतो अक्षरशः. आणि उद्या आम्ही जाणार आहे फिरायला, पनवेलला. असं असं अख्खा वर्ग आम्ही फिरायला जाणार आहे, रिलॅक्सेशन म्हणून असंच फिरायला जाणार आहे. तर ते तुम्हाला दाखवेन मी उद्या. आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, मी पण थकलो आहे. तर पाठीची मसाज केली, जरा बरं वाटतंय मला पण आता. तर अंगाला दुखलं असतं. तर आजच्या या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही take care, bye bye, see you, bye.